टेंबलाई मंदिराची झालेल्या दुरावस्थेबद्दल ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. टेंबलाई देवस्थान हे प्रसिद्ध असून या ठिकाणी हजारो भाविकांची गर्दी असते. या मंदिर परिसरात अनेक सार्वजनिक समस्यांपासून वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी शौचालय व्यवस्थापन, रस्ते, लाईट्स, कचरा व्यवस्थापन नसल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. सभागृहाची झालेली दुरावस्था तसेच मंदिर परिसरात अतिक्रमणाचा प्रभाव वाढत आहे. सायंकाळच्या वेळी मद्यपी, अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यांमुळे लहान मुले आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मंदिराची झालेली दुरावस्थेबद्दल महापालिका आणि देवस्थान कमिटीकडून दुर्लक्षित केले जात आहे. या मंदिराची झालेली दुरावस्था बदलण्यात यावी आणि येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात याबाबतचे निवेदन जय हनुमान ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि नूतन खासदार शाहू महाराज छत्रपती यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळाचे सदस्य बबन कावडे म्हणाले,
कित्येक वर्ष आमचं आंदोलन चालू आहे, पण आजपर्यंत काही झालेलं नाही. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, देवस्थानच्या अध्यक्षांना निवेदन दिले, सचिवांना दिले, पण आजपर्यंत आम्हाला ते असं सांगतात की तिथला आराखडा मंजूर आहे, आम्ही आराखडा तयार करतोय, पण ते कधी वेळ तेव्हा होऊ दे. पण भक्तांच्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत, रस्ते, राहण्याची व्यवस्था, शुद्ध पाणी आणि त्यांना ते जे काही सवलती मिळायला पाहिजे ते राहण्यासाठी भक्त निवास वगैरे ते उघडून देऊ देत. आमच्या भक्तांच्या तीन ज्या मागण्या आहेत त्या मंजूर व्हाव्यात, पण तिकडे पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष झालंय. आजपर्यंत जेवढा निधी त्या महालक्ष्मीला येतोय त्यामध्ये हे दुय्यम दर्जाचं टेंबलाई देवस्थान आहे. आता आषाढी यात्रा पुढे आलेली आहे, श्रावणातल्या गोडी जत्रा तिथं होतात आणि नवरात्र उत्सवमध्ये शे पाचशे बायका तिथं नऊ दिवस उप म्हणजे उपवासाला बसलेल्या असतात. त्यांची फार मोठी हेळसांड होणार आहे. दरवर्षी आम्ही या दिवसामध्ये आंदोलन उपोषण करतोय, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. शासनानं जाणून बुजून तिथं दुर्लक्ष केलंय असा आमचा शासनावर आरोप आहे. पण तो आता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलोय, आमदार साहेबांना भेटलोय, पण कुठेतरी आता आमचे शाहू महाराज वगैरे यांनी भाग घ्यावा त्यामध्ये आणि टेंबलाई देवतेनं न्याय द्यावा. आणि या सर्व मागण्या आम्ही तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि अशा आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या तर्फे मागण्या आहे आणि ते आपण आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
यावेळी श्रीरंग पाटील, दिगंबर खुडे, बबन दोरकर, राजू कोराने, शिवाजी कारंडे, शिवाजी मस्के, वसंत मयेकर, अण्णासो भोसले उपस्थित होते.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.